सुस्वागतम, सुस्वागतम. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम. डोळ्यातील आसवांना वाहण्याची मुभा आहे, डोळ्यातील आसवांना वाहण्याची मुभा आहे. बाबासाहेब, तुमच्यामुळे आज मी येथे उभा आहे, तुमच्यामुळे आज मी येथे उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या संघर्षाने, राजर्षी शाहू महाराजांच्या परिवर्तनाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या भूमीत सम्राटकार बबन कांबळे फाउंडेशन आयोजित या प्रेरणादायी, विचारप्रवर्तक आणि समाजप्रवर्तक कार्यक्रमात आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करताना मला अत्यंत आनंद होत आहे. आजचा हा कार्यक्रम हा केवळ सत्कारांचा नाही, तर कार्य, विचार, समाजभान याचा हा कार्यक्रम आहे. आदरणीय बबनदादा कांबळे साहेब यांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित जमला आहात. विचार मंचावर स्थानापन्न झालेल्या सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करेन की आपण महापुरुषांना पुष्प अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करायचं आहे. आदरणीय सम्राटकार बबनदादा कांबळे यांच्याही प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करायचा आहे. सम्राटकार बबनदादा कांबळे यांच्याबद्दल जर सांगायचं असेल तर मी असं म्हणेन, जे स्वतःसाठी जगतात ते जगात हरवतात, जे स्वतःसाठी जगतात ते जगात हरवतात आणि जे समाजासाठी जगतात ते इतिहास घडवतात. सम्राटकार बबन कांबळे हे नाव समाजकार्य, वंचिताचे प्रश्न, सामाजिक न्याय आणि माणुसकी जपणाऱ्या चळवळीचं प्रतीक बनले आहे. या कार्यामागे असणारी प्रेरणाशक्ती म्हणजेच दिवंगत श्री बबन कांबळे साहेब. स्वतःच्या आयुष्यातील अनुभवांना समाजहितासाठी वापरणे, अन्यायाविरुद्ध निर्भीडपणे उभे राहणे आणि न थकता न थांबता समाजासाठी कार्यरत राहणे हीच त्यांची खरी ओळख आहे. संघर्षातून आलेली जाणीव आणि सेवेतून निर्माण झालेली ओळख म्हणजेच दिवंगत बबन कांबळे साहेब यांच्या प्रतिमेला या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण केलं जात आहे. आदरणीय दिलीमाताई, आमदार माननीय श्री केरकळ साहेब, माननीय श्री निरंजन डावखरे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अनिल वैद्य साहेब, या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पुष्प अर्पण केलं जात आहे.